रामराम मंडळी. नात्यांची माती होण्या अगोदर माणसानं नाती जपायला शिकली पाहिजे. बाळकृष्ण बाचल सरांच्या समर्पण नावाच्या काव्यसंग्रहातील ही जगण्याला उभारी देणारी अप्रतिम रचना गोडवा. अभिवाचन Umesh Shinde. बापानं मन दुखावलं तरी उघड कधीच रडायचं नसतं. बापानं मन दुखावलं तरी उघड कधीच रडायचं नसतं. आईनं मात्र कधीही मनातल्या मनात कुढायचं नसतं. आईनं मात्र कधीही मनातल्या मनात कुढायचं नसतं. बाप म्हणजे डोक्याला ताप पोरानं कधी म्हणायचं नसतं. बाप म्हणजे डोक्याला ताप पोरानं कधी म्हणायचं नसतं. बापानं पोराला कधीच उगाच दुखवायचं नसतं. मुलीनं सुद्धा आईला समजून घ्यायचं असतं. मुलीनं सुद्धा आईला समजून घ्यायचं असतं. आईनंही सारं काही मुलीला सांगायचं असतं. सासू म्हणजे सासूरवासच असं सुनेनं म्हणायचं नसतं. सासू म्हणजे सासूरवासच असं सुनेनं म्हणायचं नसतं. सासूनेही सुनेला कधी सून म्हणून वागवायचं नसतं. सासूनेही सुनेला कधी सून म्हणून वागवायचं नसतं. वाद नसावा, सुसंवाद असावा. वाद नसावा, सुसंवाद असावा. लटक्या भांडणातही गोडवा असावा. जेव्हा जमून येई सारे असे, जेव्हा जमून येई सारे असे, या परते सुख कुठे ना दिसे, या परते सुख कुठे ना दिसे. धन्यवाद.